पुढची महत्त्वाची बातमी, लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi ंनी मतदार याद्यांमध्ये घोळ झाल्याचा आरोप करत निवडणूक आयोगाविरोधात आरोपांची राळ उठवली. तर इकडे राज्यामध्ये Mahavikas Aghadi आणि मनसेनं हाच धागा पकडत निवडणूक आयोगाला घेरलाय. या आरोपांच्या फैरींनंतर निवडणूक आयोगानं मतदार याद्यांमधील घोळाच्या चौकशीचे आदेश दिले. विरोधकांनी आरोप केलेल्या मतदारसंघातल्या याद्यांची चौकशी केली जाणार आहे. त्यासाठी राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांनी जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिले. चौकशीचा आदेश आल्यानंतर त्याच्या अहवालाची प्रत आरोप केलेल्या नेत्यांना दिली जाणार आहे. तर या प्रकरणावर सर्वपक्षीय नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहेत पाहूया.
याचा अर्थ निवडणूक आयोग पारदर्शक आहे. तुम्ही जर ते आरोप केले असतील, पुरावे द्या, जर चुकीचे असतील तर त्याच्यावरती कारवाई होईल. कोण नाही म्हणतंय, कोण नाही म्हणतंय. आणि डुप्लिकेट नावं, चार चार वेळा नावं, अरे बिहारमध्ये हा प्रयोग केला ना आम्ही.
जी आमची मागणी होती त्या मागणीच्या अनुरूप आहे का, का वरना वरना दिखाव्यासाठी हे सगळे पावलं उचलली जात आहेत? तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की 2024ची विधानसभा निवडणूक ज्या मतदार यादीवर झाली त्या मतदार यादीवरती मूलभूत आक्षेप आमच्याकडे आहेत. मी आत्ताच कालच त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की केवळ शेवटच्या 4 दिवसामध्ये 6.5 लाख मतदार वाढले कसे?
तुम्ही बीएलओची अजून तुम्हाला माहिती आहे का, बूथ लेवल ऑफिसर जे निवडणूक आयोगाने नेमायला पाहिजे त्याची अजून नेमणूक झालेली नाही आहे. त्याची नेमणूक करा तर तुम्हाला मतदार यादीमध्ये कोण दुबार आहे, कोण एका घरावर 10-10, 20-20, 25-25 लोकांचा रजिस्ट्रेशन झालंय, या सगळ्या गोष्टी त्याच्या होईल. तर आम्ही त्यांना सांगितलेलं समरी सर्वेक्षण याचं तुम्ही करा.
आणि आता ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण बघूया की विरोधकांनी नेमके आरोप काय केलेले आहेत आणि निवडणूक आयोगानं त्याला उत्तरादाखल नेमके काय दावे केले. आरोप असा आहे की Nagpur मध्ये एकाच घरामध्ये 200 मतदार आहेत. तर आयोगाने असा दावा केलाय की झोपडपट्टीमध्ये इतर झोपड्यांवर घर क्रमांक लिहिलेला नाही, त्यामुळे एका घराचा उल्लेख केला आहे. दुसरा आरोप आहे जयश्री मेहता नावाच्या महिलेचं दहिसर आणि चारकोप अशा 4 ठिकाणी मतदार यादीमध्ये नाव आहे. तर आयोग असं म्हणतं की 27 डिसेंबर 2024 आणि 24 एप्रिल 2025 या दिवशी 3 ठिकाणची नावं अधिकाऱ्यांनी वगळलेली होती. मोहन नंदा बिलवा या महिलेचं भांडूपमध्ये 2 वेळा आणि विक्रोळीमध्ये 1 अशा 3 ठिकाणी नाव आहे असा विरोधकांचा आरोप आहे. त्यावर आयोग असा दावा करतं की भांडूपमधल्या एका मतदार यादीतील नाव 15 एप्रिल 2025ला आणि विक्रोळीतील 9 एप्रिल 2025ला काढून टाकलं.